मी तुम्हाला सांगतो, पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे. तुम्ही हे सगळं बघा, पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही. मी त्यांच्यासोबत, ते माझ्यासोबत आहेत. आजही माझी त्यांच्याशी चर्चा चालू आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्मियांच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या भावना ह्या लक्षात घेऊन उलट मला मदत काय करता येईल हा मी विचार करतोय. राजू शेट्टी आले, माहिती घेतली नाही, बेछूट आरोप करत सुटले. त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही. आणि बातम्या पण लागल्या. मला खरं तर खूप वाईट याचं वाटतं, आपण सगळे खूप मित्र आहोत. आमच्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा कधी कधी ह्याची काळजी घेतली पाहिजे की एखाद्या विषयाची सत्यता तपासली पाहिजे. बातम्या काय लागल्या, मुरलीधर मोहोळ 3000 कोटीची जमीन 350 का 300 कोटी, 300 कोटीत घेतली, हडप मोहोळ अडचणीत, हडप मोहोळ गोत्यात. मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना 30-32 वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय. मी वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं. पण मी समजून घेतलं की जी समोर तुमच्या परिस्थिती आली ते तुम्ही मांडली, माझं काम होतं की त्याचं स्पष्टीकरण देणं. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज मी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. आणि ज्या दिवशी मी ह्याच्यातनं बाहेर पडलो, मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सचं ऑफिशियल डॉक्युमेंट इथं आहे सही शिक्क्याचं, की त्याचा सुद्धा रिपोर्ट माझ्याकडे, मी तो ह्या सगळ्यांना पाठवला, सगळ्यांना की बाबांनो चुकीचे आरोप करू नका, मला चुकीचं असेल तर मला सोडू पण नका. शेवटी एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून ज्या दिवशी मला जाणवेल की मी चुकतोय, मी वाईट काहीतरी करतोय, माझ्या पुणेकरांशी मी प्रतारणा करतोय, त्यांच्या विश्वासाला तडा जातोय, मी तुम्हाला सांगतो स्वतःहून बाजूला होईल मी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.